अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आज आपण एक अशी साधी सोपी पण तितकीच प्रभावी सेवा पाहणार आहोत की ती सेवा केल्यामुळे तुम्हाला कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो निघून जाईल. पितृदोष असेल किंवा काही अडचणी असल्या की आपल्या प्रत्येक कार्यामध्ये विलंब होत असतो. म्हणजे जसं की तुमच्या घरामध्ये मुलं मुली आहेत, ते वेल सेटल्ड आहे, दिसायलाही छान आहे, पण त्यांची लग्न जमत नाही, कुठे ना कुठे काही ना काही अडचण येते, संतान प्राप्ती नसते, नोकरी, करिअर, व्यवसाय याच्यामध्ये यश नसतं, तुमच्या घरातील मुलं अभ्यासाकडे नीट लक्ष देत नाही, सतत चिडचिड करतात, घरामध्ये खूप नकारात्मकता असते, घरामध्ये एकमेकांशी कोणाचं पटत नाही, सतत वादविवाद चालू असतात किंवा सतत एखादा व्यक्ती सतत आजारी असतो, अशा काही ना काही सतत साडेसाती चालू असते, नजरबाधा असते, कोणी काही करणी केलेली असते, म्हणजे खूप अशा वाईट गोष्टींना, या सर्व गोष्टींना आपल्याला सामना करावा लागत असतो. अर्थातच आपण संसारिक माणसं असल्यामुळे आपल्याला खूप गोष्टींचा सामना करावा लागतो, पण त्यावरती जर आपण सेवा केल्या तर त्यामधून आपल्याला नक्कीच सुटका मिळते किंवा आराम मिळतो. तर हा जो प्रखर पितृदोष आहे याने आजकाल खूप लोक त्रस्त झालेले आहेत. तर अशा छोटे छोटे उपाय असतात की जे अमावस्या तिथीला केले तर या पितृदोषातून आपली सुटका होते आणि आपली विलंबित कामे मार्गी लागतात, आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळतं. कारण कसं असतं की जर पितरांचा आशीर्वाद आपल्यावरती असेल तर कुठल्याच कार्यात तुमच्या विलंब होणार नाही, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यश येईल. पण जर पित्र तुमची तुमच्यावरती नाराज असतील, ते तुमच्यावरती प्रसन्न नसतील तर तुम्हाला प्रत्येक कार्याला विलंब होणार आणि तुमची कामं रखडतच जाणार, ती यशस्वी होणारच नाही. त्यामुळे पितरांना प्रसन्न करण्यासाठी या अमावस्या तिथीला आपल्याला काही उपाय करायचे आहेत. अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित असते, त्यामुळे पितरांसाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी ज्येष्ठ अमावस्या आहे, त्याची सुरुवात पहाटे चार वाजून सत्तावन्न मिनिटांनी होणार आहे आणि सहा जुलै दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी पहाटे चार वाजून सव्वीस मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. म्हणजे उदया तिथीनुसार पाच जुलै दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी आपल्याला ज्येष्ठ अमावस्या साजरी करायची आहे. त्यामुळे तुम्ही पाच तारखेला सकाळी पहाटे लागणार आहे, त्यामुळे तुम्ही दिवसभरात कधीही हे उपाय करू शकता आणि शनिवारी पहाटे संपणार असल्यामुळे तुम्ही शुक्रवारीच हे सर्व उपाय करायचे आहेत. अमावस्या ही तिथी पितरांना समर्पित असते. या दिवशी असं म्हटलं जातं की जे काही आपले पित्र आहेत ते पृथ्वीवर येतात आणि आपण त्यांच्यासाठी काय सेवा करतो हे ते पाहतात. आपण त्यांच्यासाठी सेवा केल्या तर ते प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात आणि ते निघून जातात.
तिथीला नदीमध्ये, पवित्र नदीमध्ये स्नान करणं खूप महत्त्वाचं आणि शुभ समजलं जातं, पण प्रत्येकालाच नदीमध्ये जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. अशा वेळी तुम्ही तुमच्या घरामध्ये जेव्हा तुम्ही अंघोळ करणार आहात त्यावेळी अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल असेल तर ते टाका. आता प्रत्येकाच्या घरामध्ये गंगाजल हे असतंच आणि ज्यांच्याकडे नाही त्यांनी देवासाठी एक छोटी बॉटल गंगाजलच्या आणून ठेवायचे आहे. ते गंगाजल तुम्ही थोडंसं पाण्यामध्ये टाका किंवा जर सध्या तुमच्याकडे गंगाजल नसेल तर गोमूत्र टाका, थोडे काळे तीळ टाका आणि जे खडे मीठ, ज्यालाच आपण मोठे मीठ म्हणतो, ते तुम्ही पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पितरांसाठी दही भाताचा एक उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला पाच जुलै दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी बाराच्या आतमध्ये करायचा आहे. म्हणजे सकाळी बाराच्या आधी आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण अमावस्या ही पाच तारखेला पहाटेच लागणार आहे. तर तुम्ही काय करा, थोडंसं तांदूळ घ्या, ते तांदूळ तुम्हाला धुवायचे नाहीये, डायरेक्ट त्याच्यामध्ये पाणी ओतायचं, मीठ न टाकता ते तांदूळ तुम्हाला शिजवून घ्यायचं आहे. <coughs> त्याचा भात झाल्यानंतर तुम्ही एका वाटीमध्ये किंवा एखाद्या पेपरवरती एक वाटीभर तो भात घ्या. त्या भातावरती तुम्ही थोडंसं दही टाका, ते दही थोडंसं आंबट असावं. ते टाकल्यानंतर तुम्ही हा जो दही भाताचा जो दही भात जे आहे ते तुम्ही तुमच्या टेरेसवरती, गॅलरीमध्ये, तुमच्या घराच्या उंच ठिकाणी किंवा भिंतींवरती अशा ठिकाणी ठेवा की ज्या ठिकाणी ते कावळे येतील आणि तो दही भात खातील. असं म्हणतात की आपण ठेवलेला हा दही भात खाल्ल्यानंतर पित्र प्रसन्न होतात, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्यासोबतच तुम्हाला जे मुके प्राणी असतात, सॉरी मुके पक्षी असतात, म्हणजे जसं की चिमण्या, कावळे तुमच्या आजूबाजूला येतात, जे कोणते पक्षी तुमच्या आजूबाजूला येतात त्यांना तुम्हाला धान्य खायला टाकायचं आहे, त्यांच्यासाठी पाणी ठेवायचं आहे. असं म्हणतात की मुक्या प्राण्यांना आपण धान्य पाणी ठेवलं तर तेही प्रसन्न होतात आणि त्यांच्यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो, पित्र आपल्यावरती प्रसन्न होतात. जर आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असेल ना तर जीवनात कुठल्याच कार्यामध्ये आपल्याला अपयश येत नाही. सर्व कार सर्व कामे ही वेळेवर मार्गी लागतात आणि आपल्या प्रत्येक कार्यामध्ये यश येतं. अमावस्येच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही थोडा भात शिजवून घ्या. ते तांदूळ न धुता डायरेक्ट त्याच्यामध्ये पाणी ओता, मीठ न टाकता तो भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे अळणी भात. तो भात शिजवल्यानंतर थोडा थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर तुम्ही एखाद्या वहीच्या पुठ्ठ्यावरती किंवा पेपरवरती किंवा एखाद्या पत्रवहीवरती तो भात त्याच्यावरती ठेवा. त्याच्यावरती तुम्ही थोडंसं दही टाका, ते थोडंसं आंबट असावं. तुमच्याकडे जर सिंदूर असेल तर ते सिंदूर थोडंसं म्हणजे चिमूटभर सिंदूर त्याच्यावरती टाका. जर तुमच्याकडे सिंदूर नसेल तर थोडंसं कुंकू तुम्ही त्याच्यावरती टाका. आणि हा जो भात आहे हा तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक कोपऱ्याला टच करायचा आहे. म्हणजे एका रूममध्ये जर तुम्ही गेला तर त्याच्या चारही कोपऱ्याला हा भात टच करायचा आहे. असं जेवढ्या तुमच्या रूम घरामध्ये खोल्या असतील तेवढ्या प्रत्येक खोलीमध्ये तुम्हाला हे फिरवायचं आहे. फक्त तुम्हाला टॉयलेटमध्ये आणि बाथरूममध्ये ते न्यायचं नाहीये. हे सर्व करून झाल्यानंतर हा जो भात आहे हा तुम्हाला तुमच्या अंघोळीच्या बाथरूममध्ये खिडकीमध्ये तुम्हाला हा भात ठेवायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमचे पितृ तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर एका हातामध्ये तुम्ही थोडंसं पाणी घेऊन आणि हा भात घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. ते पाणी तुमच्या घराच्या बाहेर ठेवायचं आहे आणि हा जो भात आहे तो तुमच्या घरापासून थोडंसं दूर, तुमच्या घराच्या शेजारी कुठे उकिरडा असेल त्या ठिकाणी किंवा अशी कुठं मोकळी जागा असेल की जिथे कोणी जात नसेल आणि ते पायी आपल्या गेल म्हणजे आपल्या पायी तुडवलं जाणार नाही अशा ठिकाणी तो भात नेऊन ठेवायचा आहे. जातानाही तुम्ही कोणाशी बोलायचं नाहीये आणि जेव्हा तुम्ही तो भात ठेवून याल तेव्हाही तुम्हाला कोणाशी बोलायचं नाही. नाहीतर आपण काय करतो, तो भात ठेवणार आणि येताना गप्पा मारत येणार, असं करायचं नाही. जातानाही तुम्हाला शांत जायचं आहे आणि येतानाही तुम्हाला शांत यायचं आहे. तर अशा ठिकाणी तो भात ठेवून आल्यानंतर तुमच्या घराच्या बाहेर जे पाणी तुम्ही ठेवलेलं आहे त्याने तुम्ही हातपाय धुवा आणि घरामध्ये या. घरामध्ये आल्यानंतर तुम्ही स्वच्छ आंघोळ करा आणि देवासमोर बसा. देवासमोर बसून तुम्ही देवांना हात जोडून नमस्कार करा आणि प्रार्थना करा. यानेही तुमचा पितृदोष नष्ट होतो. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी थोडासा भात घ्या, त्याच्यावरती थोडंसं दही घ्या आणि तुमच्या घराच्या कडेने पूर्ण तुम्ही तुमचं संपूर्ण जे घर आहे त्या घराच्या आजूबाजूने, संपूर्ण घराच्या आजूबाजूने म्हणजे पूर्ण घराला वेढा बसेल असा तो भात आणि दही थोडं थोडं घराच्या सर्व आजूबाजूच्या साईडला तुम्हाला टाकायचा आहे. यानेही पितृ प्रसन्न होतात आणि तुमचा पितृदोष कमी होतो. आणि हा जो उपाय आहे ना हा दर अमावस्येला करा. करत हा उपाय सतत केल्याने तुमचा पितृदोष समूळ नष्ट होतो. तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असेल म्हणजे त्या व्यक्तीसाठी तुम्ही खूप हॉस्पिटल केले, खूप ट्रीटमेंट केले, खूप उपाय केले, सेवा केली, पण तरीसुद्धा त्या व्यक्तीला फरकच पडत नसेल तर तुम्ही थोडासा भात घ्या, त्याच्यावरती दही घ्या आणि अमावस्येच्या दिवशी त्या व्यक्तीवरून हा भात सात वेळा उतरवा. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, घरामध्ये काही साडेसाती असेल, नजरबाधा असेल, करणीचा प्रकार असेल तर घरावरूनही तुम्ही हा भात सात वेळा फिरवा आणि अशा ठिकाणी ठेवा की ज्या ठिकाणी कोणी जाणार नाही, अशी जी मोकळी जागा किंवा उकिरडा असेल आणि तो भात कोणाच्या पायाखाली तुडवला जाणार नाही अशा ठिकाणी तो भात तुम्हाला नेऊन लगेच ठेवायचा आहे. आणि जातानाही कोणाशी बोलायचं नाही, येतानाही कोणाशी बोलायचं नाही, मागे वळून पाहायचं नाही आणि जेव्हा घरी याल तेव्हा हातपाय धुवून मगच तुम्हाला घरामध्ये यायचं आहे. यामुळे तुमच्या घरातील जो काही वास्तुदोष आहे, साडेसाती आहे, नजरबाधा आहे, करणी, इडापिडा, जो कोणी व्यक्ती तुमच्या घरात सतत आजारी पडत असेल ते सर्व या उपायाने दूर होतं. पूर्वीच्या काळी आपले जे पूर्वज होते ते काय करायचे, हे असे साधे साधे उपाय करून त्यांनी त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक समस्येवरती मार्ग मिळवला होता. म्हणजे त्यावेळी ज्योतिषी ब्राह्मण असतीलही आपल्या पूर्वजांकडे एवढे पैसे नव्हते की पैसे खर्च करून काहीतरी आपण आपल्यासाठी उपाय करावेत आणि ते दुसऱ्यांना पैसे देऊन उपाय करण्यापेक्षा स्वतः काहीतरी उपाय करून त्याच्यावरती मार्ग मिळवायचे. तर आपल्या पूर्वजांनी पहिल्यांदा असेच साधे साधे उपाय करून त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक समस्येवरती मार्ग मिळवला होता. तर आपणही आपल्या पूर्वजांप्रमाणे अगदी कसलेही पैसे खर्च न करता, कुठल्याही ज्योतिषाकडे ब्राह्मणाकडे न जाता, कसलीही शांती न करता हे छोटे छोटे साधे सोपे उपाय जर अमावस्येच्या दिवशी केले तर आपला कितीही प्रखर पितृदोष असेल तो कमी होतो. आणि जीवनामध्ये ना तुम्ही पितरांची सेवा करायला विसरू नका. मृत्यू झाल्यानंतर तर कोणीही सेवा करेल हो, पण जर जिवंतपणी तुम्ही जर पितरांची सेवा केली ना, म्हणजे आपले जे कोणी आजी आजोबा असतील, आपले आई वडील असतील, त्यांना कधी दुखावू नका, त्यांची सेवा करा. तुम्हाला नाही एखादी गोष्ट पटली तर ठीक आहे, त्या ठिकाणी तुम्ही नाही बोला, पण त्यांचा कधी अपमान करू नका, त्यांना अपमानित करू नका, शिवीगाळ देऊ नका, हानमार करू नका. अशा गोष्टी केल्यानेच आपल्याला आयुष्यामध्ये अशा गोष्टींचा पुढे सामना करावा लागत असतो. त्यामुळे तुम्ही नक्की अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी हे छोटे छोटे उपाय नक्की करा. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीचीही आपल्याला पूजा करायची आहे. असं म्हणतात की ज्या व्यक्ती पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करतात त्यांच्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता भासत नाही आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम आपल्या घरावरती राहतो, ती सदैव आपल्या घरामध्ये वास करत असते. दर अमावस्येला हे छोटे छोटे उपाय जर तुम्ही पितरांच्या सेवेसाठी केले तर आपल्या घरातील वाईट शक्ती, नकारात्मकता, नजरबाधा, साडेसाती, करणी बाधा, इडापिडा, कोणी घरातील व्यक्ती आजारी असेल तर ते सर्व निघून जातं. पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तोही निघून जातो. जर दर अमावस्येला आपण या सेवा या हे उपाय करत गेलो तर एक ना एक दिवस आपला पूर्ण पितृदोष समूळ नष्ट होणार आहे. त्यामुळे तुम्ही हे छोटे छोटे उपाय अतिशय प्रभावी उपाय आहे. कसल्याही प्रकारचा खर्च तुम्हाला करायचा नाही आहे आणि हा उपाय करण्यासाठी घर सोडून कुठे जायचंही नाही आहे. अगदी घरात बसल्या बसल्या तुम्ही हे उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्याने तुमचे पितृ तुमच्यावरती प्रसन्न राहतात आणि त्यांचा कायमस्वरूपी आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो. पितृ अमावस्येच्या दिवशी इथे आपल्या पृथ्वीवरती येऊन पाहत असतात की आपण त्यांच्यासाठी काय सेवा करतोय आणि त्या सेवा जर त्यांना आवडल्या किंवा आपल्यासाठी हे सेवा करतायत हा भावसुद्धा ते ओळखतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात, आपली आपल्यावरती प्रसन्न होतात. आपली सर्व कामे जी अडलेली आहेत ती मार्गी लागतात. त्यामुळे दर अमावस्येला आपल्या पितरांसाठी या सेवा तुम्ही नक्कीच करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.